पुढच्या बातमीकडे. मालेगावमध्ये आता लँड जिहाद सुरू आहे की काय असा प्रश्न निर्माण झालाय. मुद्रांक शुल्क घोटाळ्याची चौकशी पूर्ण झालेली आहे. कमीत कमी व्यवहार दाखवून खरेदी खत झाल्याचं चौकशीमध्ये समोर आलेलं आहे. आरोपींना चुकवलेले मुद्रांक शुल्क व्याजासहित भरण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सार्वजनिक आणि सरकारी जमिनींवरती विशिष्ट समाजातील लोकांकडून अतिक्रमण केलं जात आहे, तर काही ठिकाणी शासनाचा महसूल बुडवून जमिनी खरेदी केली जात आहेत आणि त्या ठिकाणी विशिष्ट त्याच समाजातील लोकांच्या वसाहती वाढवल्या जात आहेत आणि जाणीवपूर्वक आणि पूर्वनियोजित कट यालाच हिंदुवादी संघटना आणि भाजपकडून लँड जिहाद असं म्हटलं जात आहे.
मुद्रांक विक्रेते शेख साजिद शेख खलील व त्यांचे बंधू आणि कुटुंबियांनी आठ करोड नव्वद लाख रुपये एवढ्या प्रचंड किमतीमध्ये त्यांनी एक जागा विकत घेतली आणि सदर जागेवर खरेदी करत असताना त्यांनी मुद्रांक शुल्क लपवला आणि तो बुडवला. आम्ही आदरणीय आमदार प्रसादजी लाड व मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली आणि त्यांच्या पाठपुराव्याने प्रसादजी लाड साहेब यांनी विधान परिषदेत हा मुद्दा लक्षवेधीमध्ये उपस्थित केला. मालेगाव शहरातील मुद्रांक विक्रेते यांनी बेहिशोबी मालमत्ता कमवले आणि त्यानंतर मुद्रांक शुल्क बुडवला, या संदर्भात खुलासा झाला.